Kalpana Muranjan. वाह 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 वाह. कल्पेश भाई देख भी नहीं रहे हैं, देखो ना.
चार आंखों से देख रहा हूँ.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. शिवबायांना शिव म्हणजे शिवराज यांना जन्म देणारी आपली जिजाई, तिच्या राज्यातली मी म्हणजेच Kalpana Muranjan आज या महाराष्ट्राला इथे प्रस्तुत करते. आज जे मी घातलेलं आहे हे महाराष्ट्राचं उंची वस्त्र, याला म्हणतात की नऊवारी साडी ही महाराष्ट्राची उंची वस्त्र म्हणून प्रसिद्ध आहे. आजकाल हे जे काही जगात वाईट गोष्टी घडत आहेत, मुलींवरचे अत्याचार, लहान मुलींवरचे अत्याचार हे आपल्या काळात घडू नये यासाठीच लोक पूर्वी म्हणायचे की शिवबा जम जन्मो पण शेजारच्या घरी, आपल्या घरी नव्हे. कारण जे काही शिवरायांनी भोगलं हे आपल्या बाळाला भोगता कामा नये, हे दुसऱ्याच्या बाळाला चालतं. त्याच्यामुळे आता असं वाटतं की ठीक आहे, काळ बदललाय, शिवबा जन्मो, शेजारच्या घरात का नाही पण शिवबा जन्मो, कारण त्यांच्यासारखा माणूस आजतागत झाला नाही. जे काही शिवराय आपल्या स्त्रियांचे आदर करायचे, परस्त्रीला मान द्यायचे, ते आज प्रत्येक मुलांनी दिलं पाहिजे आहे. मुलगी शिकली प्रगती झाली हे म्हणणं फार सोपं आहे, परंतु आज प्रत्येक घरातल्या मुलांनी शिकलं पाहिजे आणि प्रत्येक स्त्रीचा हा आदर केला पाहिजे, तिला मान सन्मान दिला पाहिजे. त्यामुळे माझ्या महाराष्ट्रातही सुरुवात प्रत्येक घरातनं झाली पाहिजे. तर बोला जय भवानी,
जय जय
जय जय महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा.
धन्यवाद.